हाय मैत्रिणींनो, सर्वजणी कशा आहेत? मस्त आहेत ना? मस्तच राहा. आज मी ही खिचडी दाखवली आहे, खूप सिंपल आणि सोपी आहे. रूम जर करून राहत असाल तर अशी खिचडी बनवून खाण्यासाठी खूप मस्त लागते. मी ही रूम करून होते 12वीला, त्यावेळेस मी पण अशीच खिचडी करायची, म्हणून म्हटलं ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावं. रूमवर असताना काही स्वयंपाक सुचत नाही, पटकन अशी खिचडी बनवून खायची आणि मस्त बसायचं अभ्यासाला. चला मग आता आपण खिचडी करायची तयारी करूया. एक वाटी तांदूळ घेतलेत, अर्धी मसूर डाळ घेतली, मोड आलेली मटकी, अद्रक, लसूण, कांदा, एक टोमॅटो, एक बटाटा आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलाय. खिचडी बनवण्यासाठी गॅसवर कुकर ठेवलाय. कुकर गरम झालं की त्यामध्ये एक माप तेल ओतून घेते. कुकर आपलं गरमच होत आले, त्यामध्ये एक माप तेल ओतून घेते मी. तेल आता गरम झाले, त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेते, एक चमचा जिरे. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली आहे तेलामध्ये मस्त. आता त्यामध्ये कट केलेला कांदा टाकून घेते. कांदा असा मस्त परतून घ्यायचा तेलामध्ये. अद्रक टाकून घेतले, लसूण पण टाकून घेते, कढीपत्ता पण टाकला. सर्व व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. कांदा आता लाल होत आला आहे, त्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो मस्त फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. रूमवर असताना ना पटकन खिचडी करायची आणि मस्त पटकन अभ्यासाला बसायचं हेच डोक्यात असायचं, त्यामुळे फक्त आम्ही खिचड्याच खाल्ल्या जास्त 12वीला असताना. व्यवस्थित मिक्स झाला आहे मसाला, त्यामध्ये मी बटाटा टाकून घेते. रूमवर असताना जास्त मला म्हणायच्या, तुझ्या हातची खिचडी खूप आवडते, तू खिचडीच कर. मी खिचडीच जास्त करायचे रूमवर. मग माझ्या मैत्रिणी त्यांचा घरचा डब्बा घेऊन यायच्या आणि आम्ही मस्त अशी खिचडी आणि त्यांच्या चपात्या मी खायचे आणि त्या खिचडी खायची. आता मोड आलेली मटकी पण टाकून घेतली. मटकी आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेते.
खिचडीची मस्त फोडणी तयार झाली आहे. मी तांदूळ धुवून घेतले. आता सर्व तांदूळ त्यामध्ये टाकून घेते. मसूर डाळ पण स्वच्छ धुवून घेतली, ती पण टाकून घेते. मसूर डाळ थोडीशीच आहे, अर्धी वाटी. एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतली. तांदूळ आणि मसूर व्यवस्थित मिक्स करून झाले. आता त्यामध्ये मी धनिया पावडर 2 चमचे टाकून घेते. चवीनुसार लाल तिखट, एक छोटा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. सर्व मसाले तांदूळ डाळीला सर्व लागलेत. आता त्यामध्ये पाणी टाकून घेते. एक वाटी तांदूळ असल्यामुळे मी 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. नाहीतर तांदळाच्या वर 1 इंच असं पाणी ठेवा. साधा जरी भात लावायचा असेल तर तांदळाच्या वर 1 इंच पाणी ठेवायचं, खिचडी जरी असली तरी. आता चवीनुसार मीठ टाकून घेतले. यामध्ये आता थोडासा गरम मसाला टाकून घेते. कुकरचं टोपण लावायच्या आधी व्यवस्थित सर्व मसाले मिक्स करून घेतले आणि आता आपण कुकर लावून घेऊया. खिचडी असल्यामुळे 2 शिट्ट्यात खिचडी शिजून जाते. 2 शिट्ट्या करून घ्या. कुकरच्या शिट्ट्या झाल्यात आणि हवा पण गेलेली आहे कुकरची. आपण बघूया खिचडी किती मस्त तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. एकदम सुटसुटीत अशी खिचडी झाली, जास्त चिकट नाही आणि जास्त अशी मोकळी पण नाही आहे. आता पण सहसा मला कंटाळा आला ना स्वयंपाकाचा, मी अशी पटकन खिचडी बनवते आणि एकदम टेस्टी होते, घरातले पण खातात आवडीने. एकदा करून बघा अशी खिचडी. खिचडीमध्ये भरपूर भाज्या व डाळी घालून करायची खिचडी आणि संध्याकाळी मस्त हलकं अन्न खायला आणि टेस्टी पण होणार अशा प्रकारे जर खिचडी केली तर. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण अशाच खिचड्या करता का, का तुमची पद्धत वेगळी आहे ते मला सांगा.
अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. आता आपण भेटूया पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि परिवाराची काळजी घ्या. Take care.